लाईव्ह जरा प्रॉब्लेम येत होता, पण आता मी आपला जो सर्वांचा लाडका आवडता सर्वांचा नंदी रुस्तम हिंद बकासूरच्या इथंच आहे उभा मी. तुम्हाला मी बकासूर दाखवतो मित्रांनो. अं, बकासूर आपल्या ह्या नाशिकच्या पिंपळगाव बसवंत या मैदानात दाखल झाला मित्रांनो. खऱ्या अर्थानं त्याला पाहण्यासाठी गर्दी पण आहे, हे बघू शकता आपण. अं, चला मित्रांनो, पटपट लायला कमेंट पण करा मित्रांनो. मी आता मी अं, जाणार आहे इकडं अं, मैदानाकडे जाणार आहे. चला, अं, काय हवा आहे, हला हवा आहे मैदानाची, ती पण तुम्हाला जाणून घेऊन दाखवणार आहे मी. अं, तो तत्पूर्वी आपण मित्रांनो बघू शकता आपला सर्वांचा लाडका बाकी डॉन बघू शकता आपण. इथं मामा सुद्धा बसलेत, आपले सर्वांचे लाडके मामा सुद्धा आहेत इथं, बघू शकता आपण.
येईल म्हणे जेवायला जायला.
अं, बघू शकता आपण मामा सुद्धा आहेत आणि आपला बकासूर सुद्धा आलाय.
नाशिकचं आहे, काय म्हणले नाव आपलं? बाका सरपंच कोण आहे?
चला पटपट लायलाय मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो आपला सर्वांचा लाडका बकासूर अं, सध्या निद्रावस्थेत आहे मित्रांनो. मथुर कोणाबर आहे, मथुर पण दाखवतो तुम्हाला सगळ्यांना मी. आता बकासूर बघून घ्या मित्रांनो. वेळ आहे अजून मित्रा, भरपूर वेळ आहे, मला वाटतं वेळ आहे अजून मित्रांनो. तोपर्यंत बकासूरला सगळ्यांनी बघून घ्या <laughs> आणि आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो नक्कीच. अं, अं, इथं मामा बसला, इथं सगळे बकासूरला आणलेले फॅन क्लब आहेत.
राहायला दहाच गाड्या पळणार आहे. एक मध्ये राहील पण चौथ्या नंबर आता एक पळणार तेव्हा एक नंबर, एक नंबर, दोन नंबर.
दादा कुठून आलाय?
हा, इथलेच आहे पिंपळगावचे.
कुठून आलाय म्हटलं? इथलंच आहे का? कुणाला बघायला आलाय?
बक्का सर.
बकासूरला बघायला आलाय का? कसं वाटलं बघून?
एक नंबर.
एक नंबर ना? आज अं, खऱ्या अर्थानं तुमच्याकडे म्हणजे गावातच मैदान दिसतंय, कसं वाटतंय?
हो, पिंपळगाव खूप छान.
छान वाटतंय ना? मग मित्रांनो इथली सगळी ग्रामस्थ मंडळी पण आलेत, अं, निवांत बसलेत. अजून गट आपला व्हायचे बकासूरचा, मामा सुद्धा आहेत. अं, हम्म. तर मित्रांनो पटपट आपल्या चॅनलला लाईक करा मित्रांनो. मी तुम्हाला सगळे नंदी दाखवायचा प्रयत्न करतो पटपट. चला आता आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. का काळज आहे. अं, मथुर आलाय मित्रांनो, मथुर आलाय मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी मथुर. तोपर्यंत बकासूरला बघून घ्या तुम्ही. अं, खऱ्या अर्थानं आज ऊन पण पडले मित्रांनो छान असं, त्यामुळं या इथं प्रॉब्लेम काहीच नाही आहे मैदानाला. अं, खऱ्या अर्थानं आजचं मैदान हे सुंदर मैदान होईल. अं, बघू शकता मित्रांनो आपण. चला पटपट लायला मित्रांनो, मी तुम्हाला सर्व नंदी दाखवतो, सर्व नंदी दाखवतो मित्रांनो मी.
हम्म. खऱ्या अर्थानं बकासूरला पाहायला लोक लोक कुठं कुठं नाही येतात बघा मित्रांनो, बघू शकता आपण. चला लाईव्हला मित्रांनो, पटपट लाईव्हला या, मी तुम्हाला सर्व नंदी दाखवतो आज. लाईव्हला या मित्रांनो. बकासूरला बघायला बघा मित्रांनो, बकासूरला बघायला ही सगळे ग्रामस्थ मंडळी दिसतात. चला कुठं बकासूरला बघाय मित्रांनो, बकासूरला बघायला बघा रीग लागली इकडची सगळी. मथुर मथुर दाखवतो मित्रा, मथुर दाखवतो, शंभर टक्के मथुर दाखवतो. अजून चांगले नंदी आलेत मित्रांनो. हा हा बकासूर इकडे आहे. तर मित्रांनो चला पटपट लायला या. हा मैदान चालू होणार आहे मित्रा, मैदान चालू होणार आहे, शंभर टक्के चालू होणार आहे, मैदान चालू होणार आहे मित्रांनो. थोडा वेळ फक्त बाळगा, तोपर्यंत तुम्ही माझ्या मार्फत तुम्ही लाईव्हला तुम्ही सगळे अपडेट घेतो मी तुम्हाला. मथुरला दाखवतो मित्रांनो. अं, खऱ्या अर्थानं खूप सारा सपोर्ट दाखवतो मित्रांनो, धन्यवाद, आभार आहे सगळ्यांचा. मी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, खूप कष्ट आहे या मागं, बघू शकता आपण. बकासूरला बघाय, बकासूरला बघायला चला पटपट लायला मित्रांनो, सबस्क्राईब करा चॅनलला. कोण पाहिजे बकासूरला बघायला? बघा बकासूर आहे तिथं बकासूर. मित्रांनो खऱ्या अर्थानं आजचं मैदान हे मोठं मैदान आहे आणि एक तर ऊन पडलंय चांगलं, कोवळं ऊन आहे मित्रांनो, हो का बघू शकता आपण. मैदान चालू होणार आहे, मैदान चालू होणार आहे, गाड्या भरपूर जमलेल्या आहेत सगळ्या. फक्त लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा चॅनलला आपल्या, मी सगळं दाखवतो तुम्हाला. अं, चला पटपट लायला मित्रांनो, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो आज आहे ना अक्षरशः गाड्यांची रीग जायला लागली आहे, खूप खूप गाड्या आल्या आज मित्रांनो. चला पटपट लायला या. शेवट सर्जा, वेगाचा शेवट सर्जा आलाय, सर्जा आलाय मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो आपल्या चॅनलला. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो. लाईक कोणता आहे तर लाईव्ह आपलं चॅनल लाईव्ह आत्ता, कारण लाईव्ह अजून झालं नाही सुरू मला वाटतंय. लाईक करा चॅनल मित्रांनो आपल्या. पन्नास पन्नास सोन्या पण मित्रांनो पाळणार आहे. आणि एक आज चांगली आनंदाची गोष्ट अशी आहे की एक टॉपची जोडी पाळणार आहे परत एकदा, गट क्रमांक एक मध्ये पाळणार आहे मित्रांनो. ही अपडेट आहे आपल्यासाठी, खास तुमच्यासाठी अपडेट आहे मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला मित्रांनो. मथुर कुठे आहे? मथुर दाखवतो, मथुर पण दाखवतो मित्रांनो, सगळे दाखवतो तुम्हाला नंदी आज मी. अं, इथं बघू शकता आपण नंदी कोणते आले ते. अं, गोटचा सर्जन आला मित्र. दादा नमस्कार, कुठं आलाय?
ओतूर मुळाना.
हा, कुठं आलं ते?
ओतूर मुळाना, कळवण तालुका.
कळवण तालुका. कोणाला आणले आज?
अं, शंभून सुंदर.
बर, ग जोडी पाहणार आहे का?
हां, जोडीपार.
बर, शुभेच्छा शुभेच्छा दादा तुम्हाला. उन्हाचा बसलाय आज लय. चला चला, शुभेच्छा. अं, मित्रांनो चला तुम्हाला दाखवतो पटपट लायला या. ना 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 अजून तर नाही दिसलं मित्रांनो. ना ना आलं तर शंभर टक्के दाखवतो तुम्हाला. पण अं, लाई चालू केव्हा होणार? तर लाई होईल मित्रांनो, चालू लाई होईल, शंभर टक्के लाई चालू होईल आता. फक्त जरा थोडा धीर जरा, मैदान हे व्यवस्थित होणार आहे आजचं. चला लाईक करा मित्रांनो चॅनल आपल्या, सबस्क्राईब करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. नाशिकमध्ये कुठे आहे तर नाशिकमधून हा रोड गेलाय अं, ह्याला पिंपळगाव, पिंपळगावला गेलाय, तिथं आहे पिंपळगावच्या इथे. पिंपळगावमधून डाव्या साईडला हे मैदान आहे. फक्त लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो आपल्या चॅनलला, सपोर्ट करा असाच चॅनलला आपल्या. तुम्हाला दाखवतो मोठा सोन्या आणि बकासूर, काय माहित नाही मित्रांनो, बघूया शंभर टक्के ही जोडी पळू शकते. नव्याण्णव पन्नास राजा नाही आला मित्रा. मित्रांनो गाड्या वगैरे भरपूर यायला लागल्या, ऊन वगैरे व्यवस्थित आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आज. अं, असं गरम पण नाही एवढं जाणवत. जर कोणी इथं जवळ असेल तर विचार करू शकता यायचा इथं. विठ्ठल नानाचा तेजा नाही आला. बुलढाणा बाब्या बघा बघायला लागेल मित्रांनो मला. पिस्टन नाही पळणार आज मित्रा. चला लाईक वाढवा मित्रांनो, लाईक वाढवा, लाईक वाढवा चॅनल आपल्या, लाईक वाढवा मित्रांनो. सबस्क्राईब करा मित्रांनो, सबस्क्राईब करा, झालंच पाहिजे सबस्क्राईब आपल्या चॅनलला. हो का, गाड्यांची रीग लागली पाक. हो का मित्रांनो, गाड्यांची रीग लागली आहे पाक. अं, चला पटपट लायला या. भारत नाहीये, भारत नाहीये मित्रांनो. मथुर आलाय, मथुर आलाय मित्रांनो. तुम्हाला दाखवतो मी सगळे नंदी आता पटपट. हो का मित्रांनो, सगळे ट्रॅफिक जाम झाले. नाशिकमध्ये आहे तर नाशिकमध्ये पिंपळगाव, पिंपळगावला रोड गेला मित्रांनो, तिथं हे मैदान आहे. नाशिकमधून पिंपळगावला रोड गेलाय. पोलीस वगैरे सगळे आलेत मित्रांनो, बघू शकता आपण. गाड्या वगैरे यायला लागल्यात भरपूर. अं, हिंदकेसरी स्वराज अजून तर नाही दिसला मला. स्वराज दिसला की तुम्हाला सांगतो मित्रांनो नक्की. चला तुम्हाला आता नंदी दाखवतो पटपट कोणते कोणते नंदी आलेत ते. अं, खऱ्या अर्थानं आज अं, छान असं लढती पण पाहायला मिळणार मित्रांनो आपल्याला. आता बघा मित्रांनो, हे पूर्ण वाळलं आहे मैदान, पूर्ण वाळलेलं आहे. एक आनंदाची बातमी आहे आयोजकांसाठी पण. खऱ्या अर्थानं मैदान चालू होईल मित्रांनो, शंभर टक्के चालू होईल मित्रांनो मैदान. फक्त आपल्याला त्यांना लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो.
अं, बघू शकता आपण मित्रांनो, मुंबई ते नाशिक मला वाटतं दीडशे एकशे साठ किलोमीटर आहे अंदाजे. चला मित्रांनो, आपण आता नंदींची अपडेट घेऊया, कोणते कोणते नंदी आलेत ते. हे बघू शकता आपण, हे सर्व नंदी आलेत मित्रांनो. आदत पण आले. काय नाव आहे यांचं? काय नाव आपलं? नाव काय?
कोणतं आपलं चेतन.
हा कुठून आलाय?
रेडगाव.
काय कोणते नंदी आणलेत?
हे काय सात बैल आहे.
काय काय नाव आहेत?
सुवर्णाचा सोन्या, मधला डोल्या, नाग्या, मनश्या,
सोन्या, डोल्या, नाग्या, मनशा. एवढे आणलेत होय?
साथी.
या काय या काय
सात आणलेत का? कुठून आलाय?
आपलं खडक केंद्र माता.
बर, आणि जोड जोडी जोडी इथलीच पडणार का यातली?
हा.
बर, शुभेच्छा. चला मित्रांनो, बघू शकता हे नंदी आलेत. अं, खऱ्या अर्थानं अं, इथं पण बघू शकता आपण नंदी आलेत ते बघू शकता. तर लाईक करा मित्रांनो आपल्या चॅनलला, सातारकर शंभर टक्के सपोर्ट करा आपल्या चॅनलला, लाईक करा मित्रांनो. भावा कमेंट वॉच ठाकूरचा पैरा कोणासोबत आहे? ठाकूर काय सांगू शकत नाही मित्रा, ठाकूर आला असता तर हा घेतलं. चला तर मित्रांनो, अजून आपण तुम्हाला दाखवतो नंदी कोणते आलेत ते. काय नाव आहे नंदीचं?
बाजीराव.
बाजीराव. कुठला आहे?
रेडगाव.
तिथलाच आहे का?
हा.
कुणाबरोबर पाळणार आहे आज?
शंकर.
शंकर. बर, रिंगीमध्ये कसा?
अं, नाशिक रिंग.
नाशिक रिंगीमध्ये. मित्रांनो, नाशिक रिंगीच्या खूप चकडे तिकडं आज शक्यतो. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
राम नमस्कार. राहुल गुडगे.
कुठून आलाय?
आम्ही सोनेवाडी शिर्डी.
शिर्डी. कुणाला आणले आज?
हे काय हरण्या आणलाय, इकडे कॉकटेल आहे, इकडं चपळे आहे.
आज कुणावर जोडी कशी काय पळणार आहे काय?
दोन्ही काय ह्यो हरण्या आणि चपळे पळणार.
बर, कितवा गट आहे?
गट नंबर अकरा, तास नंबर चार.
चार नंबर तासा. मित्रांनो शुभेच्छा. दादा लाय चालू आहे. Gaurav Pawar Satarkar,
hello.
Gaurav Pawar Satarkar. तर हा, तर मित्रांनो बघू शकता आपण नंदी आले.
सातारकर.
बरं चला दादा म्हणतायत तर हा पण नंदी बघूया आपण. चला पटपट लाईक करा मित्रांनो चॅनलला आपल्या, सबस्क्राईब करा, शेअर करा चॅनलला आपल्या. चला हा नंदी बघूया कुठला आपण. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. गणेश रोकडे, मायगाव देशमुख सरपंच.
बर, कुठून आलाय?
मायगाव देशमुख, कोळपेवाडी तालुका.
सरपंच.
हां.
कुणाला आणले आज?
हरण्या.
हरण्या. कुणा बरं आहे आज हरण्या?
अं, सोन्यावर.
सोन्या. हा सोन्या का?
हो.
तो कुठला आहे?
तो पण अं, कोळपेवाडी.
बर, जोडी आज म्हणजे घरचा साज म्हणायचा.
घरचाच आहे.
कोण ड्रायव्हर कोण आहे?
अरुण भाऊ.
रिंगी आहे का?
हो, रिंगू.
आणि चकडी असं सातारा चकडीमध्ये नाही बसला अजून का?
जातो आम्ही.
जाता का? बरं बरं, शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
अं, मित्रांनो सोन्या हा बघू शकता आपण आणि हरण्या, सोन्या आणि हरण्या पळणार आहेत. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
अरुण बोंडखळ, सोन्यावाडी.
अं, कुठून आलाय? अं, कुणाला आणलंय आज?
हा श्याम श्यामा
आ कुणा श्यामा. कुणाबरोबर पळणार आहे श्यामा?
शंभू बरोबर नैताळ्याचा.
शंभू कुठला? बरं, आणि ड्रायव्हर कोण आहे?
अरुण बोंडकर.
बरं, जा- नाशिक रिंगे कसं काय?
नाही नाही ते आपली नाही नाही नाशिक नाशिक.
सातारा चकडी, नाशिक रिंगी ना? शुभेच्छा शुभेच्छा. चला तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं नंदी यायला लागलेत आता ह्या मैदानात. अं, आपण इथं बघू शकता अजून. नमस्कार दादा, काय नाव आपल्या नंदीचं?
नमस्कार दादा. नंदीचा सिकंदर.
सिकंदर. कुठनं आलाय?
अमरावतीवरून.
अमरावतीवरून. कधी निघाला होता?
अं, काल निघालो.
काल निघाला होता. कितवा गट आहे आज?
अं, सोळावा.
सोळावा गट आहे. अं, कुणावर आहे आज सिकंदर?
घरचीच गाडी पडणार सिकंदर आणि निशान.
निशान कुठे आहे?
निशान तिकडे बांधलाय.
मित्रांनो निशान तिकडे बांधलाय का?
नाही, तिकडे बांधलाय.
बरं, चालतं दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद दादा.
तर मित्रांनो बघू शकता नंदी सगळे यायला लागलेत आता हळूहळू. अं, बघू शकता आपण खऱ्या अर्थानं आजचं मैदान हे चांगलं मैदान होणार आहे मित्रांनो. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव भारत विजय राठोड.
कुठून आलाय?
आम्ही जालन्याहून आलो सर.
जालन्यावरून आणलाय. कुणाला आणलाय आज?
हे सुंदर आणलाय सर.
सुंदर आणलाय. कुणावर पळणार आहे सुंदर?
सुंदर तो सातारकरांचा आहे.
सातारकरांचा को- कोण आहे तो?
सोन्या.
सोन्या. मित्रांनो सातारकरांचा सोन्याबरोबर सुंदर पळणार आहे. जालन्यावरून आले दादा. ड्रायव्हर कोण आहे आज?
ड्रायव्हर पिंटू, पिंटू ड्रायव्हर.
बरं बरं, शुभेच्छा दादा तुम्हाला. चला तर मित्रांनो खऱ्या अर्थानं आजचं मैदान हे एक नंबर मैदान होणार आहे. बघू शकता आपण सर्व नंदी आलेत मित्रांनो. फक्त चॅनल लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो चॅनलला आपल्या. नक्कीच बघू शकता आपण. चला पटपट तुम्हाला दाखवतो मी नंदी कोणते कोणते येत आहेत ते. हे बघा मित्रांनो, सगळे नंदी यायला लागलेत हळूहळू, सगळे सगळे नंदी यायला लागलेत. बघू शकता. लाईक करा मित्रांनो, लाईक वाढलंच पाहिजे. जे वॉचर आहेत त्यांनी लाईक केलंच पाहिजे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंच पाहिजे. हे बघू शकता आपण. दीदी तुझं नाव काय? काय नाव?
भाग्यश्री सोमनाथ जाधव.
अं, आणि या बैलाचं नाव काय?
भावशा.
हा बर, आवड आहे तुला?
भावशा.
कुठनं आली तू?
हा, कन्हेरवाडी.
कुठनं आली? बर मित्रांनो बघू शकता. काय नाव आहे म्हटली?
भाऊशा.
हौशा. मित्रांनो हौशा आला. ही दीदी बघा हौशाला घेऊन आली आहे. कुणाबरोबर पळणार हौशा?
शिवा बरोबर.
शिव आणि हौशा.
शिवा आणि हौशा. इथलंच आहे तुम्ही?
घरचा साथ, घरचा साथ पळणार.
करतो सांग.
घरचा साधन. ड्रायव्हर कोण?
ड्रायव्हर.
बरं, शुभेच्छा दादा तुम्हाला. तर मित्रांनो हौशा आलाय मित्रांनो, अजून तुम्हाला दाखवतो.
हा, चला पटपट चला. हा तर मित्रांनो अजून मी तुम्हाला नंदी दाखवायचा प्रयत्न करतो. चला पटपट लाईक मित्रांनो, लाईक झालंच पाहिजे, चॅनलला सबस्क्राईब केलंच पाहिजे आपल्या. तुम्ही सोन्या दाखवतो मित्रांनो, सोन्या अजून यायचे, सोन्याला की शंभर टक्के दाखवतो तुम्हाला. आता मित्रांनो मैदान एकदम टकाटक झाले, काहीच प्रॉब्लेम नाही मैदानाला, बघू शकता आपण. दा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. निलेश पटेल, भिवंडी.
कुठून आलंय? भिवंडी.
हां, ओम्याला आणले.
कुणा आणले आज? ओम्या. मित्रांनो ओम्या बघू शकता आपण. अं, कुणा बरं आज नियोजन ओम्याचं काय?
नाशिकचाच बैल आहे.
नाशिकचं बैल आहे. मग नाशिक रिंगीमध्ये का सातारा छकडीमध्ये?
ना रिंगे.
आणि ड्रायव्हर नाशिकचा आहे.
नाशिकचाच आहे.
शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो बघू शकता आपण नंदी यायला लागले, बघू शकता आपण.
गाडी खेटून लावा पाहुणे, त्याला गाडी खेटून लावा मध्ये.
नमस्कार नमस्कार, कुठून आलाय?
आम्ही येवला पाठवता.
येवला.
हो.
कुणा आणले आज?
आज गरुडा आणि हरणे आणलाय.
गरुड आणि हरण्या.
बाजी मल्हार आणलाय. आणलंय ना, सांगाल
अं, सगळे एकत्र तुम्ही म्हणजे आलाय का?
हो हो हो.
एकाच गावचे का?
हो हो.
ड्रायव्हर कोण असणार आहे?
अं, बबन दौंडे.
बर, आणि नाशिक रिंग आहे का आपलं सातारा छकडी?
अं, नाशिक रिंगी.
नाशिक रिंगीमध्ये.
हो.
बरं बरं, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
चला तर मित्रांनो बघू शकता. काय नाव दादा?
लखन लखन.
लखन. कुठून आलाय?
येवला, येरणगाव येवला.
बर, कुणाबर पळणार आज?
आज बाजी, कोल्हारचा बाजी.
बाजी. बरं बरं, शुभेच्छा दादा तुम्हाला.
हो, धन्यवाद दादा.
तर मित्रांनो
भाऊ
दादा नाव काय?
नाव बैलाचं बैलाचं नाव बाजी.
हा, कुठून आलाय आपण?
आपण अं, पाठवता येवला पाठवता.
ही सगळी तिकडचीच आहे दिसते.
हा, सगळे आपले.
बर, आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन मस्त लावलंय, बघू आता.
लावलंय. बरं बरं, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
तर मित्रांनो बघू शकता ही आदत सुद्धा. हा चला, तर बघू शकता मित्रांनो. चला मित्रांनो आपल्या चॅनलला लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा, शेअर करा. काय नाव आहे? राणा. मित्रांनो राणा आलाय. राणा कुठून आलाय? कुठनं? कुठं आलं?
सुरगाणा तालुका.
बर, कुणा बरं आहे राणा आज?
शंभू.
शंभू. मित्रांनो शंभू बरोबर पळणार. ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर.
बरं बरं, ड्रायव्हर आहे तिकडे. शुभेच्छा शुभेच्छा. चला तर मित्रांनो चला, Gaurav Pawar Satarkar लाय चालू आहे बघ. Gaurav Pawar Satarkar टाका. तर मित्रांनो बाबा कुठून आलाय?
सावरगाव सावरगाव.
कुणाला आणले आज? काय कुणाला आणले?
हा, आले बुडले ना, येईल होते काही घरचे बी आणले.
बरं बरं, चाल चालतं, शुभेच्छा. चला आता इथे एक अजून नंदी आलाय, तो बघूया आपण कोणता नंदी आहे. तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
गोविंदराव.
मित्रांनो बघू शकता आपण अं, दादा नमस्कार. नमस्कार म्हटलं.
नमस्कार.
काय नाव आपलं?
याच्या कधी देतो ना मी तिकडे राहील गाडीच घेऊन तिकडे राहिलो आम्ही दिन याच्या कधी कोणी याच्या भेटेल त्याच्या दिन मी.
असं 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 बरं, काय नाव आपलं?
प्रथमेश बोले.
ग- कुणाला आणल्यास?
रुबाब इगतपुरी एक्सप्रेस आणि संगमनेर एक्सप्रेस साहेब.
रुबाबानी सा साहेब.
साहेब.
आज ग- जोडी पळणार आहे का?
हा जोडीपा.
अं, कोणता नाशिक रिंगे का सातारा चिकडे?
नाशिक.
मुलं का चालली बाई.
नाशिक रिंगे. सातारा चिकडे कधी पळाय का नाही?
पडलाय पडलाय पडलाय.
पळाय ना. मैदान कसं आहे आजचं?
मैदान एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना.
हा.
अं, आणि ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर अमन ड्रायव्हर.
ड्रायव्हर हे ड्रायव्हर कसं वाटतंय आज काय? नाशिक रिंगी आणि सातारा चिकडी बसला का नाही कधी?
काय पाऊस. नाशिक रिंगी नाशिक. नाही अजूनपर्यंत नाही बसलो.
नाही का? बरं बरं, शुभेच्छा. चला तुम्हाला, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा काय नाव आहे नंदीचं? काय नाव आहे? पिस्टन. मित्रांनो पिस्टन आलाय. कुठून आलाय?
संगमनेरवरून फुगेवाडी.
संगमनेरवरून. कुणावर पळणार आहे आज? बलमा. बरं बरं, शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो बघू शकता पिस्टन पण आलाय. चला अं, लाय लायलंय मित्रांनो. चला पटपट लायलंय मित्रांनो. अं, हे खरं असं मै- मैदान छान झालंय, आपण बघू शकता. चला लाईक करा मित्रांनो, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पण हे सगळे व्हिडिओ बघू शकता आपण कसे. अं, खऱ्या अर्थानं हे बघूया आपण नंदी कुठला आहे. हा शंभू आलाय मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
संपत देवराम मापारी, चांदवड.
कुठून आलाय? चांदवड.
चांदवड.
काय नाव नंदीचं आपल्या?
शंभू.
शब तिला गेलं. कुठून आलाय?
चांदवड चांदवड.
चांदवडवरून.
चांदवड दिघवद.
चांदवड दिघवद. दिघवद गाव, दिघवद, चांदवड तालुका.
बरं, कोणावर पळणार आहे आज शंभू? कोणावर पळणार आहे?
घरचा साज आहे, घरचा साज आहे.
घरचा साज आहे का? आणि ड्रायव्हर?
ड्रायव्हर करता.
अनिल भाऊ ड्रायव्हर आहे.
बरं बरं बरं, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं बरं बरं बरं. तर मित्रांनो बघू शकता आपण नंदी यायला लागलेत भरपूर. हो नमस्कार. कुठून आलाय?
आडगाव इथलेच आहे, नाशिकचेच आहे.
कुठ इथला आहे का? म- मैदान बघायला आलाय काय?
हो नाही, बैल आणले आमचे.
बैल आणले? कुठले आणलेत?
आडगावचेच आहे, नाशिक.
अं, म्हणजे जोडी आणली का?
हा जोडी आणली.
पळणार जोडीच आहे.
हा जोडीच पळणार.
बरं बरं, शुभेच्छा शुभेच्छा. चला मित्रांनो, हे मैदान आहे बघू शकता आपण.
धन्यवाद.
इकडे मैदान भरले असं गच्च. हा Gaurav Pawar Satarkar. तर मित्रांनो आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो खूप सारे कष्ट आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो. मी तुम्हाला.
कारण पटपट घेतोय मी लाईव्ह. चला तुम्हाला सर्जा पण दाखवतो मित्रांनो, निंबाळकर सरांचा आपल्या म्हणजेच अं, अभिजित बाया पवार यांचा सर्जा हा पण आला मित्रांनो. दादा काय नाव आहे नंदीचं? नंदीचं नाव काय?
खोजा खोजा.
हो जा बरं चला मित्रांनो बघू शकता हा कोणता नंदी आहे पण बघूया. नमस्कार, कुठून आलाय? कुठून आलाय? कुठून आलाय? कोणाला आणले आज? कोणाला आणले?
मालक
तर मित्रांनो खऱ्या अर्थानं आपण बघू शकता हे सर्व नंदी या मैदानात दाखल झालेत. अं, खूप सारा सपोर्ट मिळतोय. फक्त लाईक आपल्या हजारच्या वर गेला पाहिजे, लाईक लाईक हजारच्या वर गेला पाहिजे मित्रांनो. लाईक मित्रांनो आपल्या वाढल्या पाहिजे मित्रांनो, आपल्या लाईक वाढल्या पाहिजेत मित्रांनो. बघू शकता आपण लाईक वाढल्या पाहिजेत. दादा नमस्कार, कुणाला आणले आज? असू द्या की, सांगा की नाही का तुम्हाला बोलतायत. दादा तुमचं नाव काय?
बोल ना, बोल ना.
तुमचं नाव काय?
मयूर मते.
कुणाला आणले आज?
गरुडा.
गरुडा आणलाय का? कोणावर पळणार आहे गरुडा?
शंभू सोबत.
शंभू. बरं बरं बरं, शुभेच्छा दादा तुम्हाला. दादा नमस्कार. नमस्कार,
नमस्कार नमस्कार, बोला ना.
को- कुणाला आणले आज?
आज शंभूला आणलंय.
शंभूला आणले. कुठून आलाय? कुठून आलाय? इगतपुरी. मित्रांनो इगतपुरीवरून शंभू आलाय मित्रांनो, बघू शकता. आज कुणावर पळणार आहे शंभू आज?
गरुड्यासोबत गरुड्यासोबत पण.
हा गरुडासोबत पळणार आहे का? शुभेच्छा दादा तुम्हाला. तर मित्रांनो चला पटपट तुम्हाला नंदी दाखवतो मित्रांनो. अरे काय नाव नंदीचं? याचं नाव काय? हरण्या. कुठून आलाय?
सिन्नर.
हा सिन्नरवरून आलाय का?
सिन्नर.
शुभेच्छा शुभेच्छा. चला तर मित्रांनो बघू शकता हे नंदी आले सर्व. अं, अं, खऱ्या अर्थानं बघू शकता आपण हे सर्व नंदी आलेत. नाश्ता झाला. कुणाला आणले आज? आज कुणाला आणले नंदी? दिंडोरीवरून आलाय का?
पिंपळणार.
बर मित्रांनो बघू शकता हाच का? काय नाव त्याचं? शंभू. मित्रांनो शंभू आलाय मैदानात या. अं, हे सर्वच सगळे त्याचे मेंबर दिसत आहेत. शंभू.